नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 7 सप्टेंबरला उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत पैलवानचा वाढदिवस असतो मित्रांनो. तर इन्फो यूट्यूब चॅनलकडून, कुस्तीप्रेमीकडून, श्रीराम देशमुखकडून, कुस्ती शौकीनकडून किरण भगतला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. एक किरण भगतची जेव्हा पहिल्यांदा आपण व्हिडिओ काढण्यासाठी सायगाव बगळी कुस्ती मैदानमध्ये एंट्री केली होती आणि किरण भगतची कुस्ती ठेवण्यात आली होती, तेव्हा आपल्याला पण किरण भगतला बघण्याचा पहिल्यांदा मौका भेटला होता मित्रांनो. आणि पहिल्यांदाच आपण किरण भगतचा व्हिडिओ शूट केला होता मित्रांनो. काय तुफानी पैलवान होता मित्रांनो, काय किरण भगतचं नाव होता मित्रांनो. पंजाब, महाराष्ट्र आणि प्रत्येक एरियामध्ये किरण भगतचं नाव गाजत होता आणि किरण भगत काय तुफानी कुस्ती करत होता मित्रांनो. आणि किरण भगतला दुखापत झाली आणि किरण भगत बऱ्याच दिवस कुस्तीपासून दूर राहिला. आता पुन्हा कुस्तीमध्ये किरण भगतची एंट्री झालेली आहे आणि किरण भगतचे फार फॅन आहेत मित्रांनो आणि किरण भगतची फार तुफानी कुस्ती बघण्याची मजा घेत होते मित्रांनो. तर असं किरण भगत एक तुफानी पैलवान आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवानला इन्फो चॅनलकडून आणि श्रीराम देशमुखकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण अशीच कुस्ती करत राहो आणि आपण असंच नाव गाजवत राहो हे देवाकडे मी प्रयत्न करतो. आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी, कुस्ती dangalचे व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो चॅनलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.